आज भाजीसाठी काही नाही तर चला म्हटलं आज बेसनाचे पराठेच द्यावा आरूला टिफिनमध्ये, म्हणून आज बेसनाचे पराठे बनवत आहे. कधी कधी भाजीचा प्रॉब्लेम राहिला की तसंच राहते, घरी भाजी नाही राहत आणि असा कधी कधी वेळ येते की वेळही मिळत नाही भाजी आणायला आणि कधी नाही पसंत येत भाजी की चला म्हणून म्हटलं चला आज वेळही होत आहे तर बेसनाचे पराठेच बनवा. Hello guys, welcome back to my channel. कसे आहे तुम्ही सगळे? गुड मॉर्निंग. आणि आजचा दिवस म्हणजे फ्रायडे आहे, तर <clears throat> आज काही स्पेशल तर नाहीच, पण चला म्हटलं आज दोन ब्लॉग बनवून घ्यावा एखादा. तर आज मी बेसनाचे पराठे बनवत आहे मुलाच्या टिफिनमध्ये. भाजीचं काही नसल्यामुळे चला म्हटलं आज बेसनाचे पराठे बनव. आणि खूप भाजीचं म्हणजे एक टेन्शनच येऊन जाते की काय बनवायचं काय नाही बनवायचं वगैरे वगैरे. अरे हळू हळू बेटा हळू, देऊ ब्रश देऊ. हां काय नाही, फालतू नाटक नाही करायचे. चल गो, पड लवकर. तुला नेहमीच त्रास येते स्कूल जायसाठी, नेहमीच आहे तुझं. वेळ होते ना मग करू लागतो ना मी तुला. तर गाईज मी हां मागच्या हप्त्यामध्ये म्हटलं मी अमरावतीला गेली होती, अचानक गेली होती. तर मी काही तिथचं जास्त करून फार करून ब्लॉग तर नाही काढला, I mean थोडासा काढला, <clears throat> जे इम्पॉर्टंट होतं तेच काढलं. आणि फॅमिली म्हणजे असं काही मला काही काढावं नाही वाटत जेणेकरून <clears throat> फॅमिलीमध्ये काही प्रॉब्लेम होईल किंवा जसं पूर्णपणे मी ब्लॉग नाही काढला आहे, थोडाफारच काढलेला आहे. आणि मी खूप अर्जंट गेली होती, खूप अर्जंट काम होतं माझं आलं, तर मला ते योग्य नाही वाटलं की पूर्ण ब्लॉग घ्यावा म्हणून. तर मी जे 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 होतं I mean जसं मला वाटे की हे काढावं तर त्याच गोष्टी काढल्या मी. तर घरच्या गोष्टी काही प्रत्येकांना शेअर नाही केल्या जात, असं नाही आहे तुम्ही पण माझी फॅमिली आहे, पण काही गोष्टी असते <clears throat> जेणेकरून आपण कॅमेरा कॅमेरासमोर नाही आणू शकत. तर गाईज प्लीज माफ करा मला. तर ते मी तर सा मी सांगितल्यावरच तुम्हाला समजेल की मी काय कोणत्या गोष्टी नाही शेअर केल्या तुमच्याशी, परंतु मला ते योग्य नाही वाटलं तर म्हणून मी काही शेअर नाही केल्या त्या गोष्टी. प्रत्येक गोष्टी कॅमेऱ्याच्या समोर आणणं म्हणजे मला योग्य नाहीच वाटत, तर जे वाटते मला मी तेच कॅमेऱ्याच्या समोर आणते. <coughs> कसं राहते, प्रत्येक गोष्टी समोर आणणं आणि आपल्याबरोबर दुसऱ्यांनाही त्रास देणं मला योग्य बिलकुल नाही वाटत. त्याच्यामुळे पण माझ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या काही काही ज्या मी तुमच्यापर्यंत शेअर करते आणि मला बरं वाटते तुम फॅमिलीसोबत शेअर करायला. तुमचा सपोर्ट मिळत आहे मला आणि त्या सपोर्टमुळे मी थोडी थोडी समोर जात आहे. तर असेच मला सपोर्ट करत राहा आणि असंच मला प्रोत्साहन देत राहा तुम्ही. जा ना बेटा, कर ना लवकर आरू. म्हणून मी म्हटलं चला, मी खूप दिवसापासून विचार करत होते की चला तर एक ब्लॉ तसा तरी ब्लॉग बनवावा की जेणेकरून आपल्याला असं वाटेल की नाही बा, तुमच्यापर्यंत त्या गोष्टी कळवावा म्हटलं की मी पूर्ण शेअर नाही केल्या की मी अमरावतीला का बरं गेली होती आणि कशाला गेली होती इतक्या अर्जंटमध्ये. सॉरी. तर म्हणून मी काही त्या गोष्टी शेअर नाही केल्या. पण आम्ही अंबादेवीला वगैरे खूप खूप खूपदा गेलो आम्ही अमरावतीला. म्हणजे आमचं तर जाणं तर होतेच, असं नाही आहे की नेहमी जाणं होते, परंतु आम्ही जेव्हाही जायचं तेव्हा कामानिमित्तच जातो आम्ही. त्याच्यामुळे मी म्हटलं चला आता यावेळेस अंबादेवीचं दर्शन तरी करून घ्यावं म्हणून ते तिचा ब्लॉग काढला मी आणि जाताना वगैरे ब्लॉग काढला. थोडाफार घरचा ब्लॉग काढला, तर ते तुम्ही बघितलंच असेल त्या ब्लॉगमध्ये माझं ते जुनं घर, I mean माझं सासरकडलं, माझ्या जाऊकडलं.
ससुराल.
चाल बेटा, करणं लवकर. काही फॅमिलीच्या गोष्टी असतात त्या आपण पूर्णपणे शेअर नाही करू शकत,
कॉक कॉक कॉक.
त्या तिथपर्यंतच सीमित असलेल्या बऱ्या राहते. त्याच्यामुळे जा ना, कर ना, कर ना लवकर, जा गो जा, माझं झालं. जा ना बेटा, असा टाइमपास नको करू ना, वेळ होत आहे ना. घरी राहते मुलगा तर त्याला कसं मी तर वेळ नाही देऊ शकत आणि मी नसले, मी नाही देत त्याला वेळ तर त्याचा थोडाफार अभ्यास करते आणि थोडाफार करत नाही. आणि मग म्हणते मम्मा काही अभ्यास नाही झाला, मम्मा माझा अभ्यास नाही झाला आणि मी जात नाही स्कूलमध्ये. सांगू का?
हा.
एकच मारीन झोप.
नाही काय झालं?
नेहमीचंच आहे याचं नाटक, होमवर्क करत नाही आणि मग म्हणते दुसऱ्या दिवशी मी स्कूल नाही जात, माझं होमवर्क कंप्लीट नाही झाला. तरी मी जबरदस्तीने पाठवते त्याला, चल जा, तेरे को भी समझने को होना, होमवर्क नहीं होता उसका इंतजाम क्या होता है. आम्ही पण मार खाल्ला आहे ना स्कूलमध्ये,
मी सांगू का आता? मी सांगू मी सांगू का?
पण आम्ही मार खाल्ला आहे ना, तुझ्यापेक्षा जास्त मार तर आम्ही खाल्ला आहे स्कूलमध्ये. आम्हाला तर याच्यापेक्षा जास्त मारायचे.
काय लिहिले म्हटलं प्रिंट काढून आता
<laughs> तर तुझं करायला नाही पाहिजे का तू? जरुरी आहे का तुम्हाला म्हटलं का <clears throat> काय कसं करू?
कसं करू मोबाईल?
हे बघा गरम गरम पराठे आपले याचे बेसनाचे पराठे केले अर्जंटमध्ये. कधी कधी अशी इमर्जन्सी राहिली का मग मी असंच काही करत असते मुलासाठी टिफिनमध्ये. करा तुम्ही पण गरम गरम नाश्ता. घे लवकर पटकन, फास्ट कर थोडा. खूप टाइमपास करते मुलगा माझा मोठा. जास्त लाडाचे असतात ना छोटे, सॉरी मोठे मुलं, खूप त्यांना आपण आधी लाड करतो आणि ते मग आता नाही करते, पण तेच वाटते असं आपल्याला काही प्रमाणात राहते, काही गोष्टी राहते त्यांच्यावाल्या पण चांगल्या, असं नाही आहे. प्रत्येक गोष्टी नाही म्हणू शकत की वाईटच आहे बा म्हणून, पण इतकंच आहे का थोडं त्रास देत आहेत. छो छोट्यापेक्षा मोठा जास्त त्रास देते. जेवणाचंही त्याचं टेन्शन, <clears throat> हे खात नाही ते खात नाही, हे बनवू नको ते बनवू नको, टिफिन वापस आणते. म्हणून त्याच्या आवडीनुसारच काही ना काही असं द्यावं लागते, नाहीतर मग टिफिनच पूर्ण वापस घेऊन येते. तर असंच मला सपोर्ट करत राहा आणि माझ्या चॅनलला जे नवीन आहे ते मला सबस्क्राईब करा आणि असेच मला खूप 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 सारा तुमचा सपोर्ट द्या, जेणेकरून मी काहीतरी प्रमाणात असं वाटेल मला की नाही तुम्ही माझी फॅमिली बनलेली आहे. तर गाईज मी ब्लॉग इतकाच ठेवते आणि चला आता आता माझ्या आरूची <clears throat>
ज्याने पण आपले दहा लाईक केले त्याला आयफोन आणि केटीएम भेटन.
हां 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 तुझ्याकडं तर पाहिजे ना आधी. हां तर चला गाईज, तर पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटील मी. आणि आता ब्लॉग इतकाच ठेवते मी, पुन्हा आता ब्लॉग इतकाच ठेवते मी. चला तर मग आता त्याची तयारी वगैरे करते मी स्कूलची आणि सोडून येते त्याला स्कूलमध्ये. चला तर मग guys bye and thank you so much. असेच मला सपोर्ट करत राहा.